नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण सातारा तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे T C S I B P S पॅटर्ननुसार notes उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आठ विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व टी सी एस प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल एक हजार अठ्ठ्याहत्तर पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे पाचशे रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर एक हजार रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही मॅसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, एक्सपेक्टेड cut-off जाणण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. तर साताऱ्यात तलाठ्याच्या एकूण जागा आहेत एकशे त्रेपन्न आणि आलेले अर्ज आहेत तीस हजार चारशे छत्तीस, म्हणजेच तुम्हाला एका जागेसाठी एकशे अठ्ठ्याण्णव जणांना लढायचे आहे. आता आपण बघूया सातारा जिल्ह्यातील तलाठ्याच्या कॅटेगरी वाईज जागा आणि ह्या जागा जुन्या बिंदू नामावलीनुसार असणार. आता काही जिल्ह्यांच्या जागा वाढल्या आहेत आणि काही जिल्ह्यांच्या जागा कमी झाल्या आहेत. तर ओपनच्या असेल पन्नास जागा, ओ बी सीसाठी चौतीस जागा, ई डब्ल्यू एससाठी बारा जागा, एस सीच्या एकोणावीस, एस टीसाठी अकरा, एन टी बीच्या सहा, एन टी सीसाठी नऊ, एन टी डीसाठी तीन, व्ही जे एच्या सात आणि एस बी सीसाठी दोन अशा एकूण एकशे त्रेपन्न जागा आहेत. मित्रांनो, वरीलप्रमाणे आपण कॅटेगरी वाईज जागा बघितल्या. आता आपण बघूयात एक्सपेक्टेड cut-off. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनचा असेल एकशे सहासष्ट ते एकशे बहात्तरमध्ये, त्यानंतर ई डब्ल्यू एसचा असेल एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या दरम्यान, त्यानंतर ओ बी सीचा असेल एकशे साठ ते सहासष्टच्या मध्ये, त्यानंतर एस सी एस टीसाठी असेल एकशे पन्नास ते एकशे अठ्ठावन्नमध्ये, पुढे एन टी बी सी डीसाठी असेल एकशे शेहेचाळीस ते एकशे बावन्नच्या दरम्यान, त्यानंतर व्ही जे एसाठी असेल एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या मध्ये, त्यानंतर एस बी सीसाठी असेल एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या दरम्यान. अशाप्रमाणे हे cut-off असतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला फिमेलचा cut-off काढायचा असेल तर या प्रत्येकामधून सहा ते आठ मार्क कमी केल्यास तुम्हाला फिमेलचा cut-off मिळेल. तर अशा प्रकारे आपण आज सातारा जिल्ह्याचा cut-off बघितला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करा. आणि आणखीन तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा एक्सपेक्टेड cut-off पाहिजे हे तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखीन एका जिल्ह्याच्या एक्सपेक्टेड कट ऑफसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.